आणि सहा वाजल्यानंतर मतदान होण्यासाठी किती टोकन दिले. जर ह्या तीन गोष्टींचा त्यांनी आपल्याला आकडेवारी दिली असती तर आपण अंदाज बांधून ॲव्हरेज काढून एक अंदाज बांधू शकलो असतो की ह्या दोन तासामध्ये जो गेम झालाय तो पंच्याहत्तर लाखाच्या जवळपास आहे की नाही. पण इलेक्शन कमिशननी त्याच्यावरती उत्तर उत्तर दिलं की आमच्याकडे असा कोणताही प्रकारचा माहितीच नाही, आमच्याकडे या प्रकारचा कोणताही डेटा नाही. आता तुम्ही समजून घ्या, इलेक्शन होते, मत होतं, मत मोजण्याला आपण काय म्हणतो? मत मोजणी. आता मत मोजणी केलेल्याच्या मोजणीचेच तुमच्याकडे आकडे नसतील तर इलेक्शन कमिशन साला बसवलाय कशासाठी, हाच प्रश्न पहिला येतो. तुम्ही गंमत समजून घ्या, आपण या प्रक्रियेला मत मोजणी म्हणतो, पण काय मोजलं ह्याच्याकडे जर तुमच्याकडे आकडा नसेल तर तुम्ही बसून काय मोजता हे तरी आम्हाला एकदा सांगून टाका. एवढंच होय. तर पुढे जाऊन बाळासाहेबांना जेव्हा हे उत्तर आलं की आमच्याकडे कोणतीही माहिती नाही, बाळासाहेब म्हटले की हा लढा आपण सर्वांना घेऊन चल. आणि त्यांनी जानेवारीमध्ये सोळा जानेवारीला बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगेजी यांना एक पत्र लिहिलं. बाळासाहेबांनी ह्या पत्रामध्ये त्यांनी चोकोलिंगमला लिहिलेल्या पत्राचा उल्लेख केला. त्यांनी म्हटलं की आम्ही ह्या तीन प्रश्न विचारलेले त्याच्यावरती काहीही माहिती आली नव्हती. त्याच्यावरनं हे साफ साफ कळून येतंय की इलेक्शन कमिशननी मोठा धोका केलेला आहे. सर्व इतर पक्षांनी एकत्र येऊन याच्यावरती आंदोलन करायची गरज आहे. बाळासाहेबांनी खरगे साहेबांना पत्र लिहिलं, त्यांना ट्विट सुद्धा केलं, पण खरगे साहेबांकडनं कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. त्याच्या पुढे जाऊन वीस फेब्रुवारीला आपल्या वंचित बहुजन आघाडीचे जे मुंबईचे अध्यक्ष आहेत चेतन चंद्रकांत आहिरे दादा, चेतन दादा आहिरेंनी एक रिट पेटिशन दाखल केली आणि त्या रिट पेटिशनच्या जोरावरती मुंबईच्या कोर्टाने इलेक्शन कमिशनला नोटीस सुद्धा दाखवली. ती केस बाळासाहेब लढतायत, पण अजूनही माझा इकडच्या मीडियावरती आक्षेप आहे की कुठेही चेतन दादांचं नाव किंवा बाळासाहेबांचं नाव त्या नोटीसच्या संदर्भात छापताना आपण कव्हरेज दिलं नाही. पण त्याच्या पुढे जाऊन बघू आपण, त्याच्या पुढे जाऊन बघा की सात जूनला सात जूनला राहुल गांधीजींनी एक पत्र लिहिलं इंडियन एक्सप्रेसमध्ये आणि त्यांनी असं म्हटलं की इलेक्शनमध्ये चिटिंग झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये गफल. आता तुम्ही गंमत बघा, याच्या आधी बाळासाहेबांनी दोन केसेस लिहिले, चोकोलिंगमांना पत्र लिहिले आणि राहुल गांधी ज्यांना राष्ट्रीय अध्यक्ष मानतात अशा खरगे साहेबांना पत्र लिहिले. ह्याच्या कोणत्याही पत्राचं उत्तर नाही. काँग्रेसनी कोणत्याही भूमिकेवरती आपल्या भूमिका मांडली नाहीये किंवा आपल्या कोणत्याही ईव्हीएमच्या विरुद्ध लढ्यामध्ये आपल्याला साथ द्यायची इच्छा दाखवलेली नाही. पण राहुल गांधी सात जूनला पत्र लिहितात आणि म्हणतात की इलेक्शनमध्ये चिटिंग झाली आणि लगेच दोन आठवड्यानंतर एकवीस जूनला एका अर्थाने इलेक्शन कमिशन म्हणते की पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये इलेक्शनचा डेटा डिस्ट्रॉय करा, कोणताही एव्हिडन्स ठेवू नका. म्हणजे तुम्ही समजा कुठल्या लेवलचा गेम चालू आहे, कुठल्या लेवलची चिटिंग चालू आहे. आपण इलेक्शन कमिशन वरती आक्षेप घेतोय की तुम्ही इलेक्शनमध्ये चिटिंग केली, आम्हाला पुरावे दाखवा, आम्हाला एव्हिडन्स द्या. आणि दुसऱ्या बाजूला इलेक्शन कमिशन त्यांच्या कर्मचाऱ्यांना म्हणतीये की तुमच्याकडे जो एव्हिडन्स आहे, तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते नष्ट करून टाका. म्हणजे सर्रास एका बाजूला इलेक्शन कमिशन म्हणते की हो आम्ही चिटिंग केली आणि दुसऱ्या बाजूला इलेक्शन कमिशन हे पण म्हणतंय की आम्ही चिटिंग केलेल्याचे आम्ही पुरावे नष्ट करणार. आणि परत एकदा मी मीडिया समोर आणि आपल्या सर्वांसमोर मांडतोय आणि माझी मीडियाला ही विनंती राहील, माझी मीडियाला ही रिक्वेस्ट राहील की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे नेते कोर्टापासून ते रस्त्यापर्यंत या आंदोलनामध्ये उभे आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना कव्हरेज द्यावं, योग्य कव्हरेज द्यावं आणि वंचितांना जे ब्लॅकआउट इलेक्शनच्या मध्ये करतात ते आत्ता करू नये. और मैं मीडिया से यही विनंती करना चाहता हूं कि आप एक बार सिर्फ क्रोनोलॉजी समझ लीजिए, कि आप क्रोनोलॉजी समझ लीजिए. दो हज़ार चार में बाला साहब आंबेडकर ने सबसे पहली केस डाली. बारह दिसंबर को बाला साहब आंबेडकर ने एस चोकोलिंगम को इलेक्शन कमीशन के चीफ रिटर्न चीफ ऑफिसर है उनको लेटर लिखा और बोला इलेक्शन में छिहत्तर लाख वोटिंग ज्यादा हुआ. फिर उसके बाद जनवरी में बाला साहब आंबेडकर ने खरगे साहब को एक लेटर लिखा और बोला कि हमको हमारे ईवीएम के लड़ाई में ज्वाइन करो, कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी एक साथ आके ईवीएम के खिलाफ एक आंदोलन होना चाहिए. खरगे जी ने कोई जवाब नहीं दिया. उसके बाद वंचित बहुजन आघाड़ी के मुंबई के अध्यक्ष चेतन आहिरे ने रिट पिटीशन दाखिल की और उस रिट पिटीशन के वजह से इलेक्शन कमीशन को मुंबई कोर्ट ने नोटिस दिया. उसके वकील है बाला साहब आंबेडकर. उस सब के बाद राहुल गांधी एक लेटर लिखते हैं और राहुल गांधी के एक लेटर के बाद ये डिक्लेयर होता है कि इलेक्शन कमीशन सारे एविडेंसेस डिस्ट्रॉय करेगा. तो क्या मैं इससे ये मतलब निकालूं कि इलेक्शन कमीशन और राहुल गांधी एक साथ मिले हुए हैं और वो दोनों एविडेंस डिस्ट्रॉय करने में लगे हुए हैं? ये मेरा जनता से सीधा सीधा सवाल है. कारण तुम्ही मुद्दा बघून घ्या, राहुल गांधी ज्यांना प्रदेश अध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतात खरगे साहेब, अशा खरगे साहेबांना बाळासाहेबांनी पत्र लिहिलं होतं आणि म्हटलं होतं की तुम्ही या लढाईमध्ये सामील व्हा.
पण आता आपल्याला सर्वांना खरगे साहेबांची सच्चाई माहितीच आहे की आम्ही दलित विरोधी नाही एवढं दाखवण्यासाठी एक मुखवटा खरगे साहेबांनी बसवलाय. पण खरी जनेऊधारी पक्ष असा आहे की त्यांनी खरगे साहेबांकडनं सगळे अधिकार काढून राहुल गांधींचं आपल्याला लीडरशिप कशी प्रस्थापित करता येईल याच्यासाठी ते उभं केलेलं जुमला आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की ह्या जुमल्यामध्ये फसू नका. ईव्हीएमच्या विरुद्ध एकच पक्ष आहे जो रस्त्यावरती आणि कोर्टामध्ये लढतोय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि त्याचबरोबर माझी राहुल गांधींना एक विनंती असेल की जर तुम्ही खरंच मल्लिकार्जुन खरगेंचं अध्यक्षपद मानत असाल, एक दलित नेतृत्व मानत असाल आणि खरंच ईव्हीएमच्या लढ्यामध्ये सामील होणार असाल तर या वंचित बहुजन आघाडीच्या कोर्ट केसला तुम्ही सपोर्ट करा. काँग्रेसकडे वकिलांची फौज आहे, लीगल टीमची फौज आहे, पैशाची काही कमी नाहीये. जे वंचितचे कार्यकर्ते काम करतायत, कोर्ट कचेरीमध्ये जातायत, डेटा प्रोव्हाइड करतायत, जर तुम्हाला या लढाईमध्ये सामील व्हायचं असेल तर या वंचितच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना मदत करून दाखवा. कारण ईव्हीएम आणि मतदान हा इकडच्या तमाम वंचितांच्या आणि आंबेडकरवाद्यांच्या लोकशाही आणि संविधानाचा प्रश्न आहे. ईव्हीएम, मतदान, लोकशाही हा आंबेडकरवाद्यांचा नेहमीचा मूलभूत प्रश्न आहे आणि तो आम्ही कोणत्याही परिस्थितीत राहुल गांधींना त्यांची लीडरशिप आणि नेतृत्व छापायला वापरू देणार नाही आहोत, हे मी ठामपणे आपल्या सर्वांसमोर मांडतो. आणि तेच मांडता मांडता मला एक शेवटचा मुद्दा मांडायचा जायच्या आधी की आपल्या अजून दोन मागण्या होत्या की एस सी आणि एस टीचं बजेट जे होतं ते मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये वळवलं गेलं. आपल्याला एका बाजूला दिसेल की ते मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीकडे वळवलं गेलं. लाडक्या बहीण योजनेला आमची विरोध नाहीये, पण तुमच्याकडे असे कितीतरी निधी आहेत जिकडनं तुम्ही बजेट फिरवू शकता. तुम्ही जेव्हा एस सी आणि एस टीचं बजेट फिरवता तेव्हा या इकडच्या लोकांना साफ साफ दिसून येतं की हे भाजपचं जे सरकार आहे त्यांना इकडच्या आदिवासींचं, दलितांचं, बहुजनांचं आणि तमाम वंचितांचा विकास नकोय. म्हणून ज्या सुधार कायद्यासाठी, ज्या सुधार योजनांसाठी इकडच्या संविधानामध्ये आपल्याला जी निधीची तरतूद करून दिली होती ती निधी इकडच्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या सरकारनी सर्रास चोरलेली आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि तुम्हाला पुरावा पाहायचा असेल तर त्यांचेच मंत्री संजय शिरसाट हे बोलतात की एस सी आणि एस टीचा फंड हा महा हा लाडक्या बहिणीकडे फिरवला होता. आणि हेच बोलत असताना आपल्या सर्वांना हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की हे फक्त भाजपचं सरकार नाही हे जे चोरी करतं, कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे. या कर्नाटकाच्या काँग्रेसच्या सरकारने सतरा कोटी, कोणी बघितल्यात सतरा कोटी आपल्यापैकी? फक्त शिंदे काकांनी लपवले असतील या सोलापूरमध्ये, अजून कोणाला माहित नाही सतरा कोटी किती आहेत. सतरा कोटी साठ हजार, सतरा कोटी साठ हजार इतका अमाऊंट हा कर्नाटकाच्या सरकारने धर्माच्या निधीसाठी आणि रिलिजियस ऍक्टिव्हिटीजच्या नावाखाली फिरवलेला आहे. तर तुम्ही एक समजून घ्या की जर इकडे भाजप नागनाथ आहे तर तिकडे काँग्रेस सापनाथ आहे, आणि तुम्हाला हा हातावर चावणार तर तुम्हाला तो पायावर चावणार. साप दोन्ही पक्ष आहेत. आपल्याला गळ्यात आपल्या कोणताही साप नको, आपल्याला फक्त वंचितांची सत्ता हवी आणि आपल्याला आपले न्याय, हक्क आणि अधिकार हवे. म्हणून या ईव्हीएमच्या लढाईमध्ये आणि जो एस सी आणि एस टीचा फंड चोरलाय त्या लढाईमध्ये वंचित बहुजन आघाडी नेहमीच भूमिका घेऊन उभी राहणार आहे. आणि त्या कोणताही प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही मागे सरकणार नाही, एवढं आपल्या सर्वांसमोर मांडतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय संविधान.